आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याच्या लेखिका आहेत आमच्या प्रतिनिधी नम्रता फलके. केंद्र शासनाच्या वतीनं प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पारंपरिक 18 प्रकारच्या कारागिरांना कौशल्य प्रशिक्षणासह कर्ज सुविधेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा पारंपरिक कौशल्य असलेल्या कारागिरांनी लाभ घ्यावा असं आवाहन वर्ध्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केलं. दरम्यान विकसित भारत संकल्प यात्रा वर्धा जिल्ह्यातील देवळी आणि आष्टीसह सर्व तालुक्यांतील विविध गावांना भेटी देत विविध शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना देत आहे. वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाचा 27वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. टागोर सांस्कृतिक संकुलाच्या निराला सभागृहात आयोजित या कार्यक्रमात बोलताना विश्वविद्यालयाचे कुलगुरू डॉ. भीमराय मैत्री यांनी विश्वविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शोधार्थी आणि विद्यार्थी सातत्यानं सकारात्मक प्रयत्न करत राहतील आणि आधुनिकता आणि पुरातनता यांच्यात सुसूत्रता प्रस्थापित करून भारतीय ज्ञान परंपरेला ओळख मिळवून देण्यात महत्वाची भूमिका बजावतील असा विश्वास व्यक्त केला. पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांच्या समस्या, अडचणी कालमर्यादेत आणि विनात्रासानं सोडवण्यासाठी वर्धा पोलिसांनी सुरू केलेला ई दरबार हा अतिशय चांगला उपक्रम आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांना याद्वारे दिलासा मिळेल असं प्रतिपादन वन सांस्कृतिक कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात 2 दिवसीय प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनीचा समारोप आणि ई दरबारचा शुभारंभ पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या हस्ते झाला. यावेळी खासदार रामदास तडस, आमदार रामदास आंबटकर, आमदार दादाराव केचे, आमदार डॉ. पंकज भोयर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉ. सागर कवडे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. देवळी तालुक्यातील माजी सैनिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 30 जानेवारी रोजी बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. बैठकीला माजी सैनिकांनी आपल्या स्तरावरील अडीअडचणींबाबत तसंच प्रलंबित प्रकरणांबाबत आवश्यक कागदपत्रांसह उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. तहसील कार्यालयातील सभागृहात दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता आयोजित या बैठकीस गटविकास अधिकारी, पोलीस निरीक्षक यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे असं जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी कळवलं आहे. कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि गोसे वाणिज्य महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं गोसे वाणिज्य महाविद्यालयात पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यात LIC Hinganghat, MDSHC marketing company, Sansur Srushti India private limited Wardha, DCB bank आणि इनोव्होसोअर सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या 5 कंपन्यांनी सहभाग घेतला होता. या मेळाव्यात एकूण 54 उमेदवार उपस्थित होते. पेन्शन संबंधीच्या ज्या तक्रारींचं निवारण झालं नसेल किंवा समाधानकारक उत्तर मिळालं नसेल अशा तक्रारींचं निराकरण करण्यासाठी अधीक्षक डाकघर वर्धा इथं 29 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पेन्शन अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे, असं डाकघर अधीक्षक PA Gedam यांनी कळवलं आहे. सर्वसामान्य होतकरू युवक आणि नागरिकांकरिता स्टार्टअप आणि नाविन्यपूर्ण उद्योग यांना प्रोत्साहन मिळावं तसंच जिल्ह्यात नवउद्योजक निर्माण व्हावेत याकरिता वर्धा इथं जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या संकल्पनेतून इन्क्युबेशन आणि बिझनेस फॅसिलिटी सेंटर उभं राहणार आहे. यासाठी 5 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या सिंधुताई सपकाळ सभागृहात IIM आणि जिल्हा प्रशासन यांच्यात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला. वर्धा इथल्या शासकीय तांत्रिक विद्यालयाच्या परिसरात कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या या सेंटरची स्थापना भारतीय व्यवस्थापन संस्था आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं होणार आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत वर्धा जिल्ह्याचं वार्तापत्र. याच्या लेखिका होत्या आमच्या प्रतिनिधी नम्रता फलके.